नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत गुरुदेव आचार्यरत्न श्री बाहुबलीजी महाराज सेवा समितीकृत आष्टाप्रद तीर्थ शुभस्थान रुकडी पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव दिनांक एकवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान होत आहे रुकडी या ठिकाणी बाहुबली महाराजांचं जे जन्मगाव आहे या गावामध्ये एक्कावन्न फूट उंचीवर सत्तावीस फूट उंचीची पद्मासन घातलेली प्रथम तीर्थंकर आदिनाथ भगवानांची मूर्ती बसवलेली आहे आणि त्याचा मस्तकाभिषेक आणि पंचकल्याण महामहोत्सव या काळामध्ये होणार आहे कोल्हापूर जिल्ह्यातलीच नव्हे तर सांगली सहित बेळगाव आणि कर्नाटक सीमा भागातील जैन भाविक मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी येणार आहे सगळेजण या पूजा महोत्सवात उपस्थिती लावा एवढी या कमिटीच्या वतीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा